का तुम्ही काय बोलू नका साहेब बोलतील फोटो काय काहीतरी

छॉम चिसमा रो, तो तॉम aujourd जा, every शिस्टोय करो teachers ofISH. 3. सु़्स nah हो, when you say g- framework, in the proverb well, in the BRNY, 有 training enables youiros, legal when you're in kindergarten, ow even ů by the apro 3 five three six that offering नाही नाही सगळ्यांनी सगळ्यांनी शांतता पाहता काय ते सांगतील बोलतील ते सर्वजण शांततेत आहे का काही बाकीचा काही काय काही करू नका ही जी काही परिस्थिती त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सांगता येतो

ના ના કોણે કોણે કરેલું કોણે બોલ ના સાહેબ શબ્દ या आपल्या परिवारातली दोन घटना घडल्या घटनेमुळं हा परिसर भयभीत झालेला असतो तीन तारखेला ज्यावेळेस अंत्यविधी झाला आणि दोन तारखेला आपण मंत्रिमंडळाची आणि मुख्यमंत्री साधून मीटिंग केली त्यानंतर इथं यंत्रणा कामाला लागले गेले प्रत्यक्ष थोडा काही त्यांना अडचण अशा येत आहेत आणि आम्हाला पण ते जाणवत आहे की आज पण आम्हाला शेतात जाऊन काम करत असताना वाघाचं दर्शन होते कारण वाघ बऱ्याच प्रमाणात तर आमची अपेक्षा अशी आहे

आपल्या परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामुळं आपल्या तीन जवळच्या व्यक्तींचा मृत्यू झाला म्हणून मी आज या कुटुंबाच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी भेट घेण्यासाठी कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींच्या बरोबर मी आहे त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि त्यांना जे काही सांगायचं ते करा आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपल्या परिसरामध्ये बेसुमार पद्धतीने ही दृब्यांची वाढ झाली त्याच्यावर नियंत्रण आण ही गोष्ट सगळ्यात महत्वाची पहिल्या दोन आहे की घटना आणि त्या आजींची घटना जातो आजीची घडली त्यावेळेला संबंधित सगळ्या लोकांशी बोलून फॉरेस्टच्या लोकांशी बोलून आपली जी मागणी होती की जास्तीत जास्त पिंजरे या परिसरात मिळाले पाहिजे वन विभागाकडं थोडे पिंजरे नव्हते आणि म्हणून मान्य अजितदादा आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याशी बोलून त्यांनी कलेक्टर राजेश दिले आणि काम केले दोनशे पिंजरे घेण्यासाठी दोन कोटी रुपये उपलब्ध करून दिले <laughs> आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना देऊन <laughs> त्याची कार्यवाही पुढे सुरू केलेली के <laughs> <अगी> आहे एक गोष्ट <laughs> कारवाई होईपर्यंत लगेचच <laughs> ही दुर्दैवी घटना घडली रोहनची परत मी अजितदादाशी बोललो अजितदादा माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलले मुख्यमंत्री त्या दिवशी बिहारमध्ये असले दुसऱ्या दिवशी सकाळी बारा वाजता मुख्यमंत्री आणि अजितदादा यांची भेट झाली आणि ते दोघेही फोनवर तिथून माझ्याशी आणि काय काय करायला पाहिजे कसं कसं करायला पाहिजे हे करा। त्यांनी मला विचारलं त्यांना मी सांगितलं कारण माझी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांशी आधीच चर्चा झाली आणि त्याप्रमाणे आता आपल्या परिसरातले नृते कमी जर करायचे असतील एकतर त्यांना जेरबंद करून दुसरं कुठं तरी घेऊन जाणं याचा अर्थ इथं पकडला दुसऱ्याकडून नेऊन सोडून दिला असं नाही तर त्याच्यासाठी गुजरातमध्ये जे <coughs> वन मंतारा नावाचं एक अभयारण्य पात जण यांच्या अंबानी खान केलेलं तिथं घेऊन जाण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे मुख्यमंत्री आणि अजितदावांशी बोलल्याच्या नंतर गणेश नाईक साहेबांनी मिटिंग बोलवली मिटिंगला मी गेलो तिथेही फॉरेस्टच्या विभागाने पैशांची मागणी केली लगेच कुठून पैसे उपलब्ध करून द्यायचे अजित दावांनी मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळात चर्चा करून पुण्याच्या डेप्युटी सीमधून जवळ साडे दहा दहा रुपये पंचवीस लाख रुपये उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्याच्यातून आणखीन गरजेप्रमाणे सहाशे पिंजरे खरेदी करण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे अशी कारवाई करण्याची सूचना दिलेल्या आहेत सरकारमध्ये वेळे असतं टेंडर देणार असल्यासारखं स्पष्ट सूचना दिल्या या बाबतीत या या टेंडर वेंडरच्या बारघडीत पुढे पडायचं नाही थेट तुम्ही खरेदी करायचे बाकीची जबाबदारी ही सगळी सरकार घेतलेली आणखीन वन विभागाला काही गोष्टी करायच्या <coughs> त्याच्या आधी ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी सध्या काय तर, तर... जिल्हाधिकारी वरिष्ठ अधिकारी आम्ही बोलून त्याच्यामधून एक प्रयत्न केला आणि राज्याचे जे मुख्य संरक्षक प्रधान संरक्षक वन्यजीवन रेड्डी नावाचे आहे त्यांच्याशी कलेक्टर पण बोलले त्याच्याशी मी पण बोललो आणि नर आहे बिट्ट गोळी मारण्याच्या संदर्भामध्ये घर मारण्याच्या संदर्भात आदेश त्यांनी ताबडतोबेने दिले आणि त्यांना हे सांगितले की दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजेपासून ही कारवाई सुरू झाली पाहिजे त्याप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या टीम सहा वाजता इथं आल्यामुळे त्यांनी शोक त्या ठिकाणी सुरू केलेला आहे तर सरकारी पातळीवर या सगळ्या गोष्टी आणि अजितदा हे पण सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी हे पण सांगितलेलं आहे पैसे हा तुमचा विषय महत्वाशोतरी माणसाचं जीवन जास्त महत्त्वाचं आहे प्राणी प्राणी आहेत परंतु माणूस जास्त आपल्याला महत्त्वाचा आहे आणि म्हणून काय कारवाई करायची त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आता इथं आल्यानंतर दोन म्हणजे मी या कुटुंबाचं सांत्वन करत असताना त्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये इथपर्यंत पोहचायला रस्ता नाही आणि रस्त्याचं अंतर अंतर काय भार जास्त नाही एक किलोमीटर अंतर आहे तर तो रस्ता ताबडतोग करून द्यायची माझी तयारी आहे फक्त जे रस्त्यात जे शेतकरी आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की कोणी त्याच्यामध्ये कृपया अडथळा आणायचा प्रयत्न करू मला सगळ्यांनी मदत करा आणि जर तो रस्ता इथं झाला कारण आता दोन पिढ्यांपासून हा रस्त्याचा प्रश्न शिल्लक आहे रस्ता तो रस्ता आपण या ठिकाणी पूर करायचं काम ताबडतोबीने करू त्याला फार वेळ लागणार नाही पैसे कुठून आणायचे कारणाचे ते आम्ही ठरवू आणि बाकीच्या त्यांच्या कुटुंबाचा समवेत या बाळाच्या शिक्षणाच्या संदर्भात राहिल्या आता आता हे मला असं सांगायला आवडत नाही पण हा जोपर्यंत स्वीकेल तोपर्यंत त्याच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी मी स्वतः स्वीकारे मला <kly> एकच मुलगी आहे त्या मुलासाठी जोपर्यंत शिक्षण आणि त्याला बाकी गोष्टी लागली त्याची जबाबदारी मी स्वीकारले काल आपले दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेबांनी घराच्या बाबतीतसुद्धा सुद्धा ते काही ठिकाणी बोलले मी त्याची आज कलेक्टरवरून माहिती घेईन आणि कसा त्याच्यातून मार्ग काढायचा सरकारी पातळीवर विलंब होत असेल अन्य काही मार्गाने त्याला कसं या कुटुंबाला गरीब कुटुंबाला कशी मदत करता येईल एवढं आपल्याला काम करायचं आहे मला त्याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही मी फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातूनच या प्रश्नाकडं पाहतो आहे सुद्धा सगळ्यांनी याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहावं एवढीच विनंती करतो आणि हे याच्यापेक्षा जास्त काही बोलायचं नाही पुन्हा एकदा रोहनच्या आत्म्याला जोण्याच्या आत्म्याला शांती मिळावी असं मी प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांनी सोप्याने राहावं मदत करावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो याच्यापेक्षा